श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना येत्या 25 जुलैपासून सुरू होणार आहे. श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकरांच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा महिना आहे. या महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आता भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा, खूप प्रभावी सेवा, ती म्हणजे रुद्राभिषेक. हा रुद्राभिषेक कसा करावा या संदर्भातचीच आजची आपण माहिती बघणार आहोत. तर सगळ्यात आधी रुद्राभिषेक करण्यासाठी काय लागतं आणि तो कशासाठी करावा, तर बघा, रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्हाला काहीच लागत नाही. फक्त घरातलं एक तामण असतं जे आपण पूजेसाठी वापरतो. शिवपिंड असावी, त्याच्याबरोबर गळती असणं महत्त्वाचं आहे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा गळती असते तर आपल्याला प्रत्येक वेळेस लक्ष म्हणजे आपण जेव्हा पाण्याने अभिषेक करत असतो चमच्याचा वापर घेऊन, तर तेव्हा जेव्हा आपण गळतीचा वापर करून अभिषेक करतो तेव्हा त्या पाण्याकडे लक्ष द्यावं लागत नाही, म्हणून गळती असणं महत्त्वाचं आहे. आणि अर्थात तुम्ही जर कुठल्या अडचणीसाठी सेवा करत असाल तर नक्कीच तुम्ही या रुद्रयंत्र खरेदी करावं. ज्यांच्याकडे नाही आहे किंवा ज्यांना घेणं शक्य होत नाही तर त्यांनी नाही खरेदी केलं तरी चालेल, पण तरीसुद्धा रुद्रयंत्र रुद्राभिषेक करणं महत्त्वाचं आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी आपल्या घरात महाराजांचं अधिष्ठान असणं महत्त्वाचं आहे. महाराजांचा फोटो, मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. सेवा करण्याच्या आधी प्रथम आपल्याला एकदा स्वामीस्तवन म्हणायचं असतं आणि नंतर सेवेला सुरुवात करायची असते. आणि अर्थात किंवा ही जी सेवा आहे रुद्राभिषेकची तर त्याला 1 तास किंवा 45 मिनटं लागतात, पण खूप जास्त प्रभावी सेवा आहे. आता सेवा का करावी, कशासाठी तुम्ही सेवा करू शकता, बघा, रुद्राभिषेकचं जल हे अमृत समान काम करत असतं. आता या सेवेचे फायदे तुम्हाला सांगते. श्रावण महिन्यामध्ये अगदी तुम्ही केंद्रात जाऊन सामूहिक सेवा होते, मग ते बघा केंद्रात गेल्यावर सामूहिक सेवा होते, पण जर तुम्ही घरी केली तरी आता समजा 40 दिवसाची सेवा आहे, श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून जरी तुम्ही सेवेला सुरुवात केली आणि 40 दिवस जरी तुम्ही सेवा केली, आता 40 दिवस म्हटलं तर अर्थात गणपतीपर्यंत जातात तरीसुद्धा हरकत नाही, तोपर्यंत ही सेवा करू शकता. अर्थात मध्ये जर विठ्ठल मासिक धर्म आला, समजा मासिक धर्म आला तर 4-5 दिवस तुम्हाला ते थांबायचं आहे, नंतर सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण अगदी जर विठ्ठल तुम्हाला आला तर तुम्हाला ही सेवा नव्याने सुरुवात करावी लागेल. आता येतो तो प्रश्न की ही सेवा का करावी. तुम्हाला माहिती आहे रुद्राभिषेकचं तीर्थ हे खूप प्रभावी आहे आणि ते कुठल्या कुठल्या कारणासाठी जर तुम्ही आयुष्यात हे दुःख, संकट, त्रास असेल तर त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. तर ते कुठले ते तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम जेव्हा आपण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जर रुद्राभिषेकची सेवा केली तर त्याच्यात आपल्याला खूप जास्त फायदा मिळतो. भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. जर तुम्हाला पितरांचा त्रास असेल, पितरांच्या त्रासातून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळेल, सुटका होईल. पती पत्नीमध्ये वादविवाद आहे तरीसुद्धा ते कमी होतील. घरात केश कलह असेल तरी नक्कीच कमी होतो आणि वाईट शक्ती बाधा असेल तरी ती सुद्धा निवारण होते आणि वास्तुदोष असेल तरी ते सुद्धा कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं अट्टल पिणारे लोक जे म्हणतो ना की आपण की त्याला लागतेच, रोज त्याला सकाळ संध्याकाळ लागते, बाहेरचा नाद आहे, तरीसुद्धा तुम्ही जर त्याला हे रुद्राभिषेकचं तीर्थ दिलं तर ते खूप चांगलं काम करतं. आणि मग त्याला मग असं म्हणतो ना की माणूस जेव्हा चांगला असतो, म्हणजेच जेव्हा तो सुधीत असतो तेव्हा तो चांगला असतो, पण कधीतरी ड्रिंक करतो, खूप घरात क्लेश कलह होतो, त्याच्यामुळे वास्तुदोष पण लागतो आणि बऱ्याच अडचणी निर्माण होतात. जर कोणी बाधित व्यक्ती आहे आणि त्याच्याबरोबर जो व्यसनी व्यक्ती आहे तर दारू असो किंवा जे काही बाहेरचा नाद असतो तर त्याला प्रचंड नाद आहे. अगदी मुलीसाठी पण करू शकता, आईने मुलीसाठी करावं आणि वडिलांनी मुलासाठी करू शकता, तर त्यांच्यासाठी पण तुम्ही ही सेवा करावी. हे तीर्थ त्या व्यक्तीला पिण्यासाठी द्यावा, नक्कीच याला अनुभव येतो. बऱ्याच महिलांनी ही सेवा केलेली आहे, म्हणून सांगते की रुद्राभिषेकचं तीर्थ हे अमृतसमान काम करत असतं. बघूया की नेमकं रुद्राभिषेक तुम्हाला कसा करायचा आहे. सर्वप्रथम सेवा करण्याच्या आधी मी इथे दिवा लावून घेतलेला आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी सामान तुम्हाला सांगते, आपल्याला काहीच नाही तर आपल्याला तामण लागणार आहे आणि तामण मोठं घ्यावं, कारण रुद्राभिषेक सेवा करण्यासाठी आपल्याला 45 ते 1 तास एवढा कालावधी लागतो. म्हणून असं पाणी भरपूर मावेल असं, कारण छोटं तामण घेतलं आणि मग कधी जास्त पाणी होतं आणि मग ते आपल्याला मग ती सेवा अर्धवट राहून मग ती शिवपिंड काढून दुसरे तामण ठेवावं लागतं. म्हणून आधीच सांगते की तुम्हाला भरपूर असं तामण मोठं घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर शिवपिंड घरात असणं महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही आहे तर त्यांनी शिवपिंडीवर अभिषेक करू शकता. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की काही सेवा कुठल्या कारणासाठी आपल्याला करायच्या असतात आणि जर तुमचे हे कारणं असतील तर नक्कीच तुम्ही श्रीयंत्र घ्यावं आणि त्याच्यावर अभिषेक करावा. आता ज्यांच्याकडे दोन्हीही आहे तर त्यांनी दोन्हीही ठेवायचं आहे आणि दोन्हीवर पण अभिषेक करायचा आहे. तर ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम मी तिथे शिवपिंड ठेवत आहे आणि आता आपल्याला बघा गळती पण लागणार आहे. तर गळती का लागणार आहे ह्याचंही कारण तुम्हाला सांगते. असं होतं की कधी आपण अभिषेक करण्यासाठी सगळं लक्ष वाचनाकडे नसतं, अर्धं लक्ष त्या शिवपिंडीवर असतं, कारण ते पाणी इकडे तिकडे पडतं, बाकीचं लक्ष मग वाचनामध्ये असतं. मग आपले पण एकाग्रता व्हावी म्हणून आपल्याला अशी गळती घ्यायची आहे, ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो, की जेणेकरून आपल्याला ते सोयीस्कर होईल. आता आपण सेवेला सुरुवात करूया. ज्यांच्याकडे शिवलिंग आहे तर आपल्याला शिवलिंगावरच अभिषेक करायचा आहे आणि जर तुमच्याकडे नक्कीच श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर पण अभिषेक करू शकता. दोन्हीही सेवा तुम्ही करू शकता. म्हणजेच भगवान शंकरांची शिवपिंडी हा जो निंबुळता भाग आहे तर उत्तरेकडे असावा, म्हणजे घराची जी काही उत्तर दिशा आहे तर ती तिकडे आहे, म्हणून ही जी जलाधरी आहे तिची दिशा ही उत्तरेला असावी. आणि या पद्धतीने तर सुरुवात दिवा लावून घेतलेला आहे तर आपल्याला सेवा करायची आहे. तर रुद्राभिषेक करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा काळ, भगवान शंकरांच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा काळ असतो. तर ही जी गळती आहे त्याच्यामध्ये आपल्याला जल टाकायचं आहे आणि ती जी गळती आहे तर या पद्धतीने तिथे आपल्याला ठेवायची आहे. म्हणजेच थोडंसं पाणी हे भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर पडेल. या तामणामध्ये रुद्रयंत्र अभिषेक करण्यासाठी ठेवायचं आहे. ज्यांच्याकडे रुद्रयंत्र असेल तर ते तामणामध्येच ठेवायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी रुद्रयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला रुद्रयंत्रावर अभिषेक करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं की रुद्राभिषेक करताना कुठल्या सेवा करायच्या आहेत, कारण सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत रुद्राभिषेक करताना ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे, जे तुमचं कार्य आहे, जे तुमचं काम आहे त्याच्यासाठी मी रुद्राभिषेक करत आहे तर ते काम सफल होऊन दे अशी प्रार्थना करायची आहे. सगळ्यात आधी तुम्ही शिवमहिमा स्तोत्रम वाचायचं आहे. बघा, तुम्ही जेव्हा रुद्राभिषेक करत तुम्हाला कुठल्या अडचणीसाठी तुम्ही रुद्राभिषेक करत आहात ते तुम्हाला मी सांगितलं. अगदी एखाद्या घरात म्हणजेच एकदम व्याधी व्यक्ती आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की खूप ड्रिंक करतो, अशा वेळेस तुम्ही हे रुद्राभिषेक करू शकता. तेव्हाही फक्त तुम्ही शिवमहिमा स्तोत्रम जरी म्हटलं चालेल, पण जर सगळंच तुम्ही म्हटलं ना तर अजून चांगला अनुभव तुम्हाला येईल. बघा, ज्यांच्याकडे हे नित्यसेवेचं पुस्तक आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही मी सेवा सांगते ना तर त्या सगळ्या तुम्हाला मिळून जातील. आता शिवमहिमा तर बघा एकदा पठण करायचं आहे, तर हे प्राकृतमध्ये म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय महिमा शिवशंकर तवा अगात बाहो थरवी. तर हे बघा नित्यसेवेच्या पुस्तकात तर हे जे शिवमहिम स्तोत्र आहे ते सुरुवातीला तुम्हाला शिवमहिम एकदा म्हणायचं आहे आणि हे सगळं तुम्हाला मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते. गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही आहे. रामरक्षा 1 ते 9 ओळीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे, तर एकदाच म्हणायचं आहे, कारण 10व्या ओवीनंतर फलश्रुती आहे. तर हे झाल्यावर रुद्राध्याय बघा, रुद्राध्याय नमक चमक मराठी अनुवाद, तर हे तुम्हाला नमक चमक हे पण तुम्हाला एकदा वाचायचं आहे. काहीच नाही आहे, आधी भगवान शंकरांची प्रार्थना आहे. काही लोक करतात, तर जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला याचा अनुभव आहे. नमक चमक, आता हे नमक चमक ताई आम्ही संस्कृतमध्ये पठण करू शकतो का किंवा प्राकृतमध्ये करू शकतो का, तर बघा तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये पठण करू शकता. नमक चमक हे तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. आता या नमक चमकमध्ये सुद्धा हेच आहे की भगवान शंकरांना ही प्रार्थना करतो, म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्या संसारिक आयुष्याला लागणार आहेत त्याच्यासाठी आपल्याला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. शिवकवच तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. शिवगायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरवाष्टकम एक वेळा म्हणायचा आहे आणि शिवअष्टोत्तर नामावली तर तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. तर हे बघा एवढं सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे, तर एवढं तुम्हाला म्हणायचं आहे. तर सुरुवात केली की शिवमहिमा म्हणून की डायरेक्ट कालभैरवाष्टकमपर्यंत वाचायचं आहे. पण आपण जे काही तर तुम्हाला जे काही भगवान शंकरांचे 108 नावे सांगितले आहेत शिवअष्टोत्तर नामावली, तर ते तुम्हाला नंतर म्हणायचं आहे. अभिषेक करताना शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची गरज नाही. जेव्हा आपण भगवान शंकरांना बेलपान अर्पण करतो ना तर तेव्हा तुम्हाला शिवअष्टोत्तर नामावली म्हणायचं आहे. या पद्धतीने आता बघा या सगळ्या सेवा करण्यासाठी तुम्हाला 45 मिनिटं ते 1 तास लागतात. आता बऱ्याच वेळेस कमेंट येतील कोणीही भगवान शंकरांची सेवा करू शकतो, तर या श्रावण महिन्यापासून जर तुम्ही ती 40 दिवस सेवा केली तर अतिशय उत्तम. नाही शक्य होत 40 दिवस तर श्रावण महिन्यातील कमीत कमी प्रत्येक सोमवारी म्हणजेच यावर्षी श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहेत, तर कमीत कमी 4ही सोमवारी तरी तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. तर श्रावण महिन्यामध्ये प्रदोष आला तरी तेव्हाही तुम्ही करा, ज्यांना शक्य असेल तर त्यांनी रोज केलं तर उत्तम. तर मला लिहिता वाचता येत नाही, तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनल आहे, तर तिथे तुम्हाला त्या चॅनलला जाऊन तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तर नक्कीच तिथे ऑनलाईन रुद्राभिषेकची सेवा होते, तेव्हा तुम्ही याच पद्धतीने गळती आणि भगवान शंकरांची शिवपिंड घेऊन बसू शकता. आणि मेन म्हणजे अगदी तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, यूट्यूबला लावून द्या आणि तेव्हा तुम्ही श्रवण करू शकता. या पद्धतीने मासिक धर्म आला असेल तर या श्रावण महिन्यामध्ये 4 दिवस तुम्हाला ती सेवा करायची नाही आहे. म्हणजेच एखादा सोमवार जरी चुकून माकून गेला तर त्या सोमवारी तुम्हाला फक्त ही सेवा करायची नाही आहे. भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. जेव्हा तुम्ही एवढं सगळं पठण करताना तर हे पाणी इथपर्यंत भरतं, तर हे पाणी अमृतासमान काम करतं. आता या पाण्याचं काय करायचं, तर तसं मी तुम्हाला सांगितलं की कर्जबाजारी आहे, पितृदोष आहे, कारण भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. मग जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर तुम्ही आवर्जून ही सेवा करू शकता. तर ही सेवा करून झाल्यावर तो जो व्यक्ती आहे ना, तर त्याला डायरेक्ट पाणी पिण्यासाठी द्यावं. तर ही सेवा करत असताना अर्थात मांसाहार वर्ज्य आहे. जो व्यक्ती खूप जास्त ड्रिंक करतो ना, त्याला हे पाणी देण्यासाठी जरी तो स्वतः ड्रिंक करून आला तरीसुद्धा त्याला तुम्ही पाणी द्यावं, उलट त्याची दारू नक्की सुटेल. एवढी शाश्वती आहे. हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यांना प्यायला द्या. तर आता बऱ्याच वेळा काही लोकं फार जास्त हुशार असतात की त्यांना कळतं की हिने कुठलं तरी भलतंच पाणी दिलेलं आहे, मग तुम्ही चहामधून सुद्धा हे पाणी त्यांना प्यायला देऊ शकता. म्हणून अभिषेक करत असताना फक्त पाण्याचा अभिषेक करा, दुधाचा अभिषेक करू नका, कारण ते एकत्र होतं. एखादा जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल तुम्ही लहान मुलांनाही द्यावं आणि उरलेलं पाणी तुम्ही थोडंसं तुमच्या घरातही शिंपडू शकता. अगदी नजरदोष असेल की घरात वास्तुदोष असेल तरीही तुम्ही थोडंसं घरात शिंपडू शकता. पाणी अशी व्यक्ती आहे की जी कधीही खराब होत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते की हे पाणी तुम्ही जपूनही ठेवू शकता. कधी काही वाटलं की काहीतरी चुकीचं घडलं आहे, काहीतरी आहे, तर हे पाणी तुम्ही स्वतःही ग्रहण करू शकता, नाहीच तर मग ते तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही हे पाणी अर्पण करू शकता. आता हे सेवा करून झाल्यावर समजा माझं सगळं रुद्रपठण करून झालं, मग बघा जर केंद्रात जाणं जर तुम्हाला ही सेवा करायला भेटली तर अतिशय उत्तम, कारण सामूहिक सेवा प्रत्येक केंद्रामध्ये श्रावण महिन्याच्या जर सोमवारी तुम्ही ही सेवा करू शकता. केंद्रात जाऊन ज्यांना केंद्रात जाणं शक्य होत नाही तर त्यांनी घरात तर आवर्जून करावे. कमीत कमी सगळं चांगलं आहे ना महाराजांच्या कृपेने, तर एकदा तरी आपल्या घरात रुद्राभिषेक श्रावण महिन्यामध्ये झालाच पाहिजे. तर लोकं लघुरुद्र करतात, महारुद्र करतात, तर आपण साधा अभिषेक का करू शकत नाही? घरातल्या घरात न एक रुपया खर्च करता. आता हे झाल्यावर आपल्याला जे काही बेलपान आहे तर शिव अष्टोत्तर नामावली जसं म्हणायचं आहे तर ते तुम्हाला सांगते. इथे आपण भगवान शंकरांची शिवपिंड ठेवून घेतलेली आहे एक तामणामध्ये, तर तुम्ही अशाच एक तामण घ्यावं आणि त्याच्यात ठेवावे, कारण आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली घ्यायचं आहे.
भगवान शंकरांना पांढऱ्या रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला भगवान शंकरांना भस्म अर्पण करून घ्यायचं आहे. माहिती आहे आपल्याला की भगवान शंकरांना फक्त भस्म किंवा चंदन अर्पण केला जातो, हळद कुंकू भगवान शिवांना अर्पण करत नाही. तर आता मी इथे भस्म घेतलेला आहे. तर बघा तिन्ही बोटाने तर तुम्हाला इथं भस्म लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला ब्रह्मा विष्णू महेश या पद्धतीने आपल्याला बघा भगवान शंकरांना भस्म लावून घ्यायचं आहे. तर आपण हे करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या पद्धतीने या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. तर आपल्याला जर धोत्राचं फूल भेटलं असेल, फळ भेटलं असेल तर इथे ठेवायचं आहे आणि तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. तर आता इथे मला भेटलेलं नाही आहे. भगवान शंकरांना बेलपान अर्पण करूया. तर शिवस्तोत्र नामावली पठण करायचं आहे. जेव्हा आपण भगवान शंकरांना 108 बेलपान अर्पण करतो तर 108च बेलपान असले पाहिजेत असं नाही आहे. तुम्ही एक जरी बेलपान अर्पण केलं तरी चालेल. बेलपान अर्पण करताना ते पालथं अर्पण करायचं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा जो देठाचा भाग आहे तो भगवान शंकरांकडे असला पाहिजे. ओम नमः शिवाय, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिन्ये नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः. या पद्धतीने तुम्हाला 108 वेळा शिवस्तोत्र नामावली. आता ज्यांना शिवस्तोत्र नामावली म्हणणं शक्य नाही किंवा ज्यांना येत नाही तर त्यांनी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणून 108 वेळा तुम्हाला भगवान शंकरांची नावे घ्यायची आहेत. शिवस्तोत्र नामावली म्हणून झाल्यावर आपल्याला प्रार्थना करायची आहे. शिव हरिशंकर नमान शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापते भवानी शंकर शिवशंकर शंभो, असं तुम्हाला ही प्रार्थना 3 वेळा म्हणायची आहे. तर हे करून झाल्यावर तुम्हाला आरती करायची आहे. आता प्रत्येक आरती म्हणजे काय, तर परमेश्वराला अतर्तकेने हाक मारणं. तर तुमच्याकडे जी आरती म्हटली जाते किंवा जी तुम्हाला आरती येते तर ती म्हणू शकता किंवा तुम्ही जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव, ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगे दारा, ओम हर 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 महादेव. तर तुम्ही ही सुद्धा आरती करू शकता. तुम्ही बघितलं अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे आणि घरच्या घरातच करायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रावण महिन्यामध्ये लोक लघुरुद्र करतात, महारुद्र करतात. जर तुमच्या घरात जर अडचणी असतील, अगदी संतान समस्यासुद्धा जरी तुमच्या घरात असतील तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर या सेवेने आपली कुलदेवीसुद्धा प्रसन्न होते.